Preview.
Shahada येथे काशिनाथ मार्केटमधील मोबाईल पॉईंट या दुकानात धाडसी चोरी. दुकानाचे शटर तोडून वीस मोबाईल चोरून नेल्याची माहिती. अडीच लाखाच्या मुद्देमालावर चोरट्यांचा डल्ला. शहादा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या काशिनाथ मार्केटमधील मोबाईल पॉईंट या दुकानात परवा रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास चोरी झाली असल्याचे सकाळी निदर्शनास आले. त्यानुसार चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून चोरी चोरी केली असून त्या चोरी चोरट्याने दुकानातील किमती वीस मोबाईल चोरून जवळजवळ अडीच लाखाच्या मुद्देमालावर डल्ला मारलाय. ही माहिती सकाळी दुकानदाराला समजताच त्यांनी ही माहिती पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले कर्मचारी ॲक्शन मोडमध्ये आले आणि त्यांनी नंदुरबार येथील फॉरेन्सिक टीम यांच्या पथकाला पाचारण करत श्वान पथकही मागविले. यावेळी मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले करीत असून लवकरच चोरीचा छडा लावला जाईल, चोरट्यांना जेरबंद केले जाईल असे त्यांच्यामार्फत सांगण्यात आले. या मध्यवर्ती भागात झालेल्या चोरीमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा चोऱ्या होत राहिल्यास व्यापाऱ्यांच्या दिवाळी निघण्यास वेळ लागणार नाही अशी भावना नागरिकात निर्माण होत आहे. पुरुषोत्तम अहिरराव, नजरबाज न्यूज, खांडबारा.